श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये देवघराचे पंचेचाळीस अतिशय महत्त्वाचे नियम मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, देवघर हे आपल्या घरातील एक महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरामध्ये देवघर नाही त्या घराला घरपण नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन आपण कितीही देवदेव केला, देवपूजा केली, पण जर आपल्या घरातच आपल्या देवांना जागा नसेल तर आपण केलेली पूजा आणि आपली भक्ती कशी सार्थकी लागेल. म्हणून आपल्या घरात छोटंसं का होईना देवघर हे असायलाच हवं. देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. देवघरामध्ये पाळायचे नियम हे अतिशय महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. आपण देवांची केलेली पूजा किंवा सेवा याचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण कळत नकळतपणे काही चुका आपल्याकडून घडत असतात. आपल्या घरातल्या सर्व वस्तू आपण कशा नीटनेटक्या व्यवस्थित ठेवतो, मग देवघर हे देखील देवांचे घर आहे. मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे गरजेचे आहे. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजे आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहिती असलेच पाहिजे. देवघर हे नेहमी लाकडाचे असायला हवे. लाकडामध्ये शिसम किंवा सागवानाचे देवघर हे सर्वोत्तम मानले गेलेले आहे. आता त्याचबरोबर देवघरामध्ये गंध, धूप, अगरबत्ती, तूप या साहित्याचा विचार करूनच देवघर बनवावे. देवघराच्या सजावटीचे सामानही तिथेच राहील याचाही नीट विचार करावा. देवघरामध्ये प्रकाश व्यवस्था आणि हवा खेळती राहील याचाही तुम्ही नीट विचार करून मगच देवघर बनवावे. देवघरामध्ये तीन किंवा पाच पायऱ्या ह्या असाव्यात आणि पायऱ्यानुसारच देवांची मांडणीही देवघरामध्ये करावी. देवांची मांडणी करण्यापूर्वी देवघरामध्ये आसन टाकावे. हे आसन पिवळ्या किंवा केशरी रंगाचे असावे. तर बघा, देवघर नेहमी चौरस असावे. देवाच्या उपासनेसाठी बनवलेले देवघर हे अत्यंत पवित्र स्थान आहे. अशा परिस्थितीमध्ये स्वयंपाकघर किंवा शयनगृहामध्ये मंदिर किंवा देवघर कधीही ठेवू नये. देवघर हे वरून नेहमी चपटे असावे. देवघराला कधीही कळस नसावा, कारण कळस जो आहे तो घराबाहेरील मंदिरांनाच असतो. आपल्या देवघरातील देवांची पूजा ही सकाळी लवकर उठून करावी. ब्रह्ममुहूर्तावरती केलेली पूजा उत्तम, कारण त्यावेळेस साक्षात परमेश्वरांचं वास्तव्य आपल्याला लाभत असतं. पण त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर सकाळी दहाच्या आत देवपूजा करावी. देवपूजा करत असताना रोजच्या रोज देवांना आंघोळ ही घालायची आहे. काही ठराविक दिवस, जसं की तुमचा मासिक धर्म असेल, तुम्हाला सुतक पडलेलं असेल, तर अशा वेळेस घरातील देवांना देवघराला स्पर्श करू नये. इतर दिवशी मात्र नित्यनियमाने तुम्हाला देवांना रोजच्या रोज आंघोळ घालायची आहे. याशिवाय तुमची देवपूजा ही पूर्ण होणार नाही.
देवांना नेहमी ताजी फुलं अर्पण करावीत, सुकलेली खराब फुलं अर्पण करू नयेत. देव्हाऱ्यातील सर्व मूर्तींची तोंडे ही पश्चिम दिशेला असावीत. देवघरामध्ये शंख असावा. शंख असल्यास तो वामावर्ती किंवा दक्षिणावर्ती असावा. देवांचे टाक असतील तर ते पंचधातूचे किंवा चांदीचे असावेत. शंकराच्या फोटोची पूजा करू नये. शंकराची नेहमी पिंड देवघरामध्ये असावी. त्याचबरोबर शनीची मूर्ती असेल, शनीचे यंत्र असेल ते देखील देव्हाऱ्यामध्ये पूजू नयेत. मारुतीचा म्हणजेच हनुमानांचा फोटोसुद्धा देवघरामध्ये ठेवू नये. देवघरामध्ये गायत्री देवीची पूजा करणे वर्ज्य आहे. गुरु आणि शिष्यांनी एकाच वेळी देवघरामध्ये पूजा करू नये. पूजेचे घर कधीही शौचालय किंवा स्वयंपाकघराच्या पुढे बांधू नये. त्याचप्रमाणे देवघर कोणत्याही शिडीखाली बांधू नये. देवघरामध्ये भिंतीला किंवा आपण जो लाकडी पाट वापरतो त्याचा रंग हा नेहमी लालसर छटेमध्ये असावा. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरामध्ये धूळ साचता कामा नये. देवघरामध्ये कोणत्याही देवांची मूर्ती ही तीन इंचापेक्षा जास्त उंचीची नसावी. आपल्या घरातील देवघरामध्ये उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण आहे. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. देवघरामध्ये नंदीसहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवरती पडते व नंदी महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे महादेवांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावरती संकटे उद्भवू शकतात. त्याचबरोबर आपल्या घराण्याची कुलदेवता आणि कुलदैवत हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. जर माहिती नसेल तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा मूर्ती किंवा टाक असणं आवश्यक आहे. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरामध्ये व पूजेमध्ये ठेवू नयेत. देवांच्या मूर्तीची किंवा फोटोंची तोंड ही दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात. आपण देवांना जी फुले वाहतो ते म्हणजे निर्माल्य असते. ते पुन्हा वापरात आणायचे नसते. वाहत्या पाण्यामध्ये किंवा नदीमध्ये प्रवाहित करायचे असते. देवघरातील शाळीग्रामवर अक्षता वाहायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. देवांना एका हाताने नमस्कार करू नये. आपण देवघरामध्ये जी समई किंवा दिवा लावतो त्यामध्ये तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा व तुपाचा दिवा वेगळा लावावा. समईच्या ज्योतीवरती निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये तीन वाती लावायच्या नाहीत. दोन वातींची एक वात करून लावली तरीही चालते.
देवांना नमस्कार करताना डोक्यावरची टोपी काढूनच नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, आपण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिरामध्ये जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची असतात, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो, म्हणूनच ते शांततेत करायचे असते. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. मारुती हे ब्रह्मचारी आहेत, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणूनच मारुतीची मूर्ती देवघरामध्ये ठेवू नये. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांनाच लागू पडते. पूजा घरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण राहील याची काळजी घ्यावी. देवाच्या उपासनेसाठी बांधलेले बनवलेले देवघर हे अत्यंत पवित्र स्थान आहे. अशा परिस्थितीमध्ये स्वयंपाकघर किंवा शयनगृहामध्ये देवघर कधीही बनवू नये. शयनगृहामध्ये पूजेचे घर बांधण्याची सक्ती असल्यास रात्री झोपण्यापूर्वी त्यावरती पडदा टाकावा. यंत्रे असल्यास ती कधीही उभी मांडू नयेत, नेहमी जमिनीशी समांतर मांडावीत. एकाच देवांच्या दोन तीन मूर्ती वा फोटो ठेवू नयेत. मूर्ती एकमेकांच्या समोर तोंड करून असतील तर त्यात बदल करा. मूर्तींची तोंड कधीही एकमेकांसमोर असू नयेत. मूर्ती देवघरामध्ये एखाद्या उंचीवर ठेवाव्यात. भिंतीपासून किमान एक इंच लांब मूर्ती असाव्यात. भिंतीला चिकटून कधीही मूर्ती ठेवू नयेत. देवघरातील प्रकाश व दिवे, समई या नेहमी दक्षिण पूर्व दिशेला असाव्यात. तडा गेलेली अथवा तुटलेली फ्रेम वा मूर्ती देवघरामध्ये कधीही ठेवू नये. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवांची पंचोपचारे पूजा करावी, ज्यामध्ये देवांना अंघोळ, गंध, अक्षत, फुलं, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्याच्या पानामध्ये किंवा ताटामध्ये मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. देवघराची स्वच्छता ही रोजच्या रोज करावी. देवघरावरती कधीही धूळ साचू देऊ नये. साचलेली धूळ असतील, जाळी जळमट असतील, ती नकारात्मकता पसरवतात आणि अशा देवघरामध्ये केलेली पूजा देखील सार्थकी लागत नाही. अशा प्रकारे देवघरामध्ये पाळावयाचे महत्त्वाचे नियम आहेत. आपल्या देवघराच्या बाबतीत हे आपल्याला कटाक्षाने पाळायचे आहेत. हे नियम पाळल्याने आपल्या देवघरामध्ये प्रसन्न, सकारात्मक वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवावे.
देवघरातील देवांची सेवा नित्यनियमाने केल्यामुळे आपल्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, आपल्याला असलेले पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. देवघरात कोणते देव असावे, देवघरात देवांची पायरीनुसार मांडणी कशी करावी यावरती डिटेल व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. निश्चितपणे मी त्यावरती सेपरेट व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तर चला, याबरोबरच झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.